ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कागल मुरगूडमध्ये धनुष्यबाण निवडून येणार अशी सुप्त लाट: संजय मंडलिक. कागल आणि मुरगुड नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने शिवसेनेने दोन्ही ठिकाणी पॅनल उभं केलंय. कागल आणि मुरगुडमध्ये धनुष्यबाण निवडून येणार अशी सुप्त लाट आहे. कागलला सत्ताधारी मंडळींनी शपथेचा कार्यक्रम केला असं ऐकायला मिळत आहे. त्यांनी एवढं काम केलं आहे तर त्यांना लोकांच्या शपथा घ्यायची गरज नव्हती. त्यांना आता कळून चुकलंय. कागलमध्ये लोक दबाव झुगारून टाकणार आहेत. युतीमध्ये खडा टाकायचा संबंध नाही. त्यांची मैत्री त्यांना लखलाभ असावी. त्यांच्या मैत्रीच्या आड मी येणार नाही, अशी प्रतिक्रिया माजी खासदार संजय मंडलिक यांनी दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
कागलमध्ये कागल आणि मुरगुड दोन्ही ठिकाणी सकाळपासून अ, चुरशीनं मतदान होत आहे असं चित्र आहे. काय नेमकं सांगा?
कागल आणि मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेनेनं दोन्ही ठिकाणी पॅनल उभा केलेला आहे. कागलला धनुष्यबाण निश्चितपणाने निवडून येणार या पद्धतीची सुप्त लाट आहे आणि म्हणून कागलमध्ये उत्स्फूर्तपणानं मतदान होतंय. इथं कुठं दबावतंत्र होणे या पद्धतीची दक्षता कागल तालुक्यातले सर्व कार्यकर्ते घेत आहेत, प्रशासनही घेत आहे. अशा पद्धती परिस्थितीमध्ये मी ऐकले की काल कागलला दुसऱ्या सत्ताधारी मंडळीने शपथेचा कार्यक्रम केला. खरं म्हटलं तर त्यांनी एवढं काम केले, लोकांच्यावर विश्वास आहे, तर लोकांची शपथा घ्यायची गरज नव्हती. पण अशा परिस्थितीमध्ये त्यांना कळून चुकलंय की आता कागल कागलमध्ये लोक कशा पद्धतीने मतदान करणार आहेत, दबाव झुगारून टाकणार आहेत. आणि कागल आणि मुरगुड दोन्ही ठिकाणी सुद्धा धनुष्यबाण निवडून येणार ठाम विश्वास मला आहे.